तुम्हारे साथ है. पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेबांचा.
त्याच्या चर्चा आवडीरित्या या ठिकाणी झालेल्या अनेक वेळा आणि कोणत्या गोष्टी तालुक्याच्या अस्मितेसाठी, तालुक्याच्या स्वाभिमानासाठी शिवायची विधानसभेची लढाई आपण अपक्ष म्हणून लढायची असा निर्णय तालुक्यातल्या सर्व माझ्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी तुम्ही सर्वांनी घेतला. तर मी आता चार पाच दिवस या मतदारसंघामध्ये फिरतोय. राधानगरीमध्ये दोन तीन दिवस फिरलो, भुदरगड तालुक्यामध्ये दोन दिवस फिरलो, आजरा मतदारसंघामध्ये सुद्धा दोन दिवसचा दौरा करून आज सकाळ रात्रीच मी राधानगरीला आलो. अतिशय चांगलं वातावरण त्या दोन्ही तालुक्यामध्ये आहे. भुदरगडमध्ये चांगलं वातावरण आहे, आजऱ्यामध्ये चांगलं वातावरण आहे. आजऱ्यामध्ये सुद्धा आमची रात्री कॉर्नर सभा झाली. दोन अडीच हजार लोक त्या सभेला त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणाने हजर होते. आणि माझा राधानगरीमध्ये मी सकाळपासून दौरा या ठिकाणी सुरू केला. सुरुवातीच्या काळामध्ये भीती वाटत होती. तिथे आपण म्हणतोय की जनशक्ती म्हणून जनशक्ती काय असते हे मला त्या चार दिवसामध्ये दिसून आलं. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि मला विश्वास या निवडणुकीमध्ये मला तयार झाला की कोणत्या परिस्थितीत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहतो, शंभर टक्के मी निवडून येण्याची माझी खात्री मला झालेली आहे.